नमस्कार. राष्ट्रपतीच्या कोट्यातून राज्यसभेवरच्या 4 खासदारांची निवड करण्यात आली. त्यामध्ये महाराष्ट्रातून जे नाव आलेलं आहे त्या नावाबद्दल आपल्याला बऱ्याच जणांना ते नाव ऐकून माहिती आहे. ते नाव होतं कायद्याच्या क्षेत्रातलं, ते नाव होतं वकिलीच्या क्षेत्रातलं आणि त्या नावाच्या भोवताली जे वलय, वजन आणि आकर्षण जे होतं ते 1993च्या 13 बॉम्बस्फोटापासून तर बीडमध्ये झालेल्या मस्साजोगच्या सरपंचाच्या हत्याकांडापर्यंत त्यांचं वकील, एक सरकारी विशेष सरकारी वकील म्हणून नाव सगळीकडे घेतलं जात होतं. या सरकारी विशेष वकील राहिलेल्या व्यक्ती किंवा तो वकील म्हणजे उज्ज्वल निकम. उज्ज्वल निकमचा जर आपण इतिहास बघितला तर आपल्या लक्षात येईल की उज्ज्वल निकम आज जरी राष्ट्रपतीच्या, जे राष्ट्रपतीला 12 खासदार निवडता येतात राज्यसभेवर, त्यामधून ह्यांचा एक क्रमांक लागलेला आहे. पण त्या राष्ट्रपतीच्या कोट्यातून निवडण्याच्या आधी काल त्यांना प्रधानमंत्री महोदयांचा फोन आला होता आणि त्या फोनवरचं संभाषण त्यांनी पत्रकार परिषदेत सांगत होते की मोदी त्यांना विचारत होते मराठीमध्ये बोलू की हिंदी, त्यावेळेला ते असं सांगत होते आणि त्यांच्या कानात कुणीतरी येऊन बोलत होतं आणि मग अमित शहाचं, देवेंद्र फडणवीसांचं, आशिष शेलारांचं वगैरे नावं त्यांच्याकडून वाढत चाललेले होते. आता हा भाग वेगळा राहिला, परंतु उज्ज्वल निकम यांचा आपण थोडा इतिहास बघूया. उज्ज्वल निकमचे वडीलही खासदार आमदार होते, ते काँग्रेस पक्षातून. उज्ज्वल निकमच्या घरी 2 जिल्हा परिषद सदस्य होते, ते सुद्धा काँग्रेस या पक्षातून. त्यांचं जळगाव जिल्ह्यामध्ये चोपडा या तालुक्यामध्ये एक राजकीय घराणं म्हणून त्या घराण्याला ओळखलं जातं. काँग्रेसमध्ये सुरुवात झाली आणि भाजपच्या म्हणजे आजच्या राज्यसभेवरचं त्यांचं खासदारपद जर बघितलं तर एकंदरीत यांनी केलेला प्रवास आणि यांच्या नावाच्या भोवताली असलेलं वलय हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. त्यांनी संजय दत्तच्या बाबतीमध्ये केलेली शेरोशायरी किंवा शाहरुख खानच्या बाबतीमध्ये 93च्या बॉम्बस्फोटाच्या नंतर किंवा मुंबईमध्ये 9/11चा जो हल्ला झाला होता त्याच्यानंतर त्यांनी ज्या ज्या केसेसमध्ये, मग ते कसाबचं केस असेल किंवा तिकडलं भोतमांगे खैरलांजीचं प्रकरण असेल किंवा लातूरमध्ये घडलेलं कल्पनागिरी प्रकरण असेल किंवा आता जी बीडमध्ये चालू आहे मसाजोगचं, त्याच्यामध्ये परळीचे जे मंत्री, परळीचे जे वाल्मिक कराड आहेत, धनंजय मुंडे यांचे काम बघणारे त्यांचे स्वकीय सहाय्यक वगैरे, ते त्या प्रकरणामध्ये प्रमुख आरोपी म्हणून अटकेत आहेत. या सगळ्या एकंदरीत गोष्टी जर बघितल्या आणि उज्ज्वल निकम हे नाव त्या केसपासून दूर गेल्यानंतर त्या केसमध्ये आता यांना काय करता येतं, या दोन गोष्टी जर बघितल्या तर एक लक्षात येईल की उज्ज्वल निकम यांच्याकडं जसे त्यांचे वडील बॅरिस्टर होते, जसे त्यांचे वडील आमदार होते, तसं हे खासदार आहेत आणि ह्यांनी ह्यांच्या मुलाला सुद्धा वकिली क्षेत्रामध्ये आणलेलं आहे. त्यामुळं त्यांनी त्यांचा वकिलीचा व्यवसाय अगोदरच सुरू केलेला आहे, सेट केलेला आहे आणि बऱ्याचशा प्रकरणामध्ये त्यांचा मुलगा खाजगी पातळीवर वकिलीचं काम करत आहे आणि त्यांचे बरेचसे औरंगाबादच्या हायकोर्टाचं जे खंडपीठ आहे म्हणजे मुंबई हायकोर्ट ज्याचं खंडपीठ छत्रपती संभाजीनगरला, त्या प्रकरणामध्ये एक दोन केसेसच्या संदर्भात त्यांनी मुंडे परिवारांच्याही केसेस हाताळलेल्या होत्या. म्हणजे एकंदरीत त्या निकम या नावाच्या भोवताली कायदा, समाज, राजकारण, प्रसिद्धी, मीडिया या सगळ्या गोष्टीच्या बरोबर एक मात्र आता जोडावं लागेल, ते म्हणजे निवडणुकीतलं. त्यांनी 2024ची लोकसभा निवडणूक लढवलेली होती. त्यांच्यासमोर उमेदवार होते वर्षा गायकवाड. लोकसभेमध्ये त्यांना विजय संपादन करता आला नाही. एवढं मोठं नाव, कायद्याच्या क्षेत्रातला दबदबा, एवढं जरी वलय असलं तरी लोकसभेमध्ये ते पराजित झाले होते. परंतु त्याच्यानंतर पक्षाच्या कुठल्याही प्रक्रियेमध्ये सक्रिय राजकारणामध्ये जाऊन किंवा पक्ष वाढवण्याच्या गोष्टीमध्ये त्यांनी स्वतःला बंदिस्त करून घेतलं नाही. पुन्हा विशेष सरकारी वकील म्हणून त्यांनी काम त्यांचं सुरू केलं होतं. आज ते राज्यसभेवर गेलेत, त्यामुळं त्यांना आता सरकारी विशेष वकील म्हणून काम करता येणार नाही, कारण एकाच वेळेला दोन दोन लाभाच्या पदावरती काम करता येत नाही. आणि अशा पद्धतीनं ज्यांनी कुणी काम केलेलं होतं ते प्रत्येकजण गोत्यात आलेले. मग त्यामध्ये सोनिया गांधीपासून सुरुवात केली तर यादी खूप मोठी होऊ शकते. मग एकंदरीत आज राज्यसभेवर राष्ट्रपतीच्या कोट्यातून गेलेल्या उज्ज्वल निकम यांना त्यांचा कायदा क्षेत्रातला जो दबदबा होता किंवा त्यांचा जो अनुभव आहे तो अनुभव, अभ्यास भारतीय जनता पक्षाला उपयोगालाही येणार आहे. पण आता त्यांना वकील म्हणून पुढे काम करण्यास मात्र राज्यसभेवर जोपर्यंत आहेत तोपर्यंत मर्यादा पडणार आहेत. बऱ्याच जणांनी राज्यसभा किंवा कायदा मंत्री असेही पद घेतले आणि पुन्हा स्वतःची ते पद संपुष्टात आल्यानंतर स्वतःची वकिली सुप्रीम कोर्टात आणि हायकोर्टामध्ये सुरू केलेली होती. तसं हे जर कालावधी किंवा राज्यसभेची कारकीर्द, आता हे राज्यसभा वरिष्ठ सभागृह आहे संसदेचं, लोकसभेसारखं याचा 5 वर्षाचा कालावधी नसतो तर 6 वर्षाचा कालावधी असतो. म्हणजे उज्ज्वल निकम राज्यसभा या वरिष्ठ सभागृहामध्ये 6 वर्षाचे खासदार किंवा 6 वर्ष कालावधी असलेले एक सदस्य म्हणून तिथं ते काम बघणार आहेत. त्यामुळं महाराष्ट्रातून त्यांचं नाव गेलं याबद्दल महाराष्ट्राला तर आनंदच, पण आता त्यांना कायद्याच्या क्षेत्रामध्ये काम करत असताना मर्यादा येणार आहेत. मग मसाजोगच्या सरपंचाचं जे हत्याकांड झालं होतं त्या हत्याकांडाच्या केसवर यांच्या नियुक्तीनं किंवा ते राज्यसभेवर गेल्यामुळं काही परिणाम पडेल का? पडणारा नाही, कारण कायद्याची कलमं तेच असतात ज्या कलमाच्या प्रोव्हिजनमध्ये एखादा अनुभवी अभ्यासू वकील जसं युक्तिवाद करतो तसंच अनेक महाराष्ट्रामध्ये शासकीय किंवा विशेष सरकारी वकील म्हणून किंवा सरकारी वकील म्हणून बरेचसे वकील आहेत की जे त्यानंतर त्या केसेसमध्ये येऊन काम बघू शकतात आणि ते काम पुढे घेऊन जाऊ शकतात. तूर्तच एवढंच. आता राज्यसभेवरच्या कामगिरीत निकम तिथं जसं न्यायालयामध्ये त्यांनी त्यांची बाजू मांडून जजच्या समोर एक आपल्या युक्तिवादानं निर्णयावर पोहोचत असताना जजला सुद्धा त्यांनी बऱ्याच वेळेला आपल्या युक्तिवादानं निर्णय देण्यास किंवा निर्णय करण्यामध्ये त्यांचा एक दबदबा किंवा कामगिरीमध्ये होता. राज्यसभेमध्ये अनेक प्रश्न आहेत देशाचे, अनेक प्रश्न समस्या आहेत देशांतर्गत, त्या ते लावून धरतील का आणि राज्यसभेमध्ये एक अभ्यासू वकील देशाला कुठल्या पद्धतीनं विषय मांडताना किंवा काम करताना बघायला मिळणार आहे ते येणाऱ्या काळात कळेल. या ठिकाणी थांबतो. नमस्कार.